नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, दररोज ड्रेस घालणाऱ्या महिलासुद्धा सणावारांना किंवा खास प्रसंगी साडी नेसण्यालाच पहिली पसंती देतात, कारण महिलांचं साडी प्रेम हे कधीच कमी होत नाही. पण बऱ्याच वेळेला असं होतं की एखादी साडी नेसावीशी वाटते, पण त्या साडीवरील ब्लाऊज शिवलेला नसतो, तर अशा साडीवरती कोणता ब्लाऊज घालावा असा प्रश्न पडतो. किंवा आपल्या कपाटामध्ये खूप महागड्या साड्या असतात, सिल्कच्या, काटापदराच्या किंवा जरीवर्कच्या, पण त्या साडीवरील ब्लाऊज येत नाही म्हणून त्या साड्या तशाच ठेवून दिल्या असाल तर त्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज मिक्स अँड मॅच करू शकता. सध्या साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालण्याची खूपच फॅशन आहे. तुम्ही जर ब्रॉकेड सिल्कचा असा फॅन्सी ब्लाऊज स्टिच करून घेतलात तरी तुमच्या कोणत्याही साडीवरती इझिली मिक्स मॅच करू शकता. जर तुमच्या साडीचे काठ पिंक असतील तर त्या साडीवरती घालू शकता किंवा साडीवरती पिंक कलरची एखादी डिझाईन्स असेल त्या साडीवरती मिक्स मॅच करू शकता. कोणत्याही साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज हा इझिली मिक्स अँड मॅच होतो. तसेच तुमच्या साड्या जर पेस्टल कलरच्या किंवा लाईट कलरच्या असतील तर त्या साडीवरती पिंक कलरचा ब्लाऊज हा जास्त ॲट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसतो. पिंक कलरचा ब्लाऊज हा सिम्पल पॅटर्नमध्ये न स्टिच करून घेता फॅन्सी आणि ट्रेंडी पॅटर्नमध्ये स्टिच करून घ्या, जेणेकरून त्यामध्ये स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. पिंक कलर हा फ्रेश कलर्स असल्यामुळे कोणत्याही साडीवरती इझिली मिक्स मॅच होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.